नमस्कार पप्पू भाऊ.
नमस्कार जी.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राहुल अशोकराव शेंडे, वाघोली, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. आपण या ज्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आहे, किती एकरचा प्लॉट आहे हा?
2 एकरचा.
एकदम फ्रेश असा प्लॉट आहे ना?
हो.
तर लागवड कधीची आहे ही?
16 जून.
16 जूनची लागवड आहे ना?
हो.
बरं, तर आपण सुरुवातीपासून धन्वंतरीचं ट्रीटमेंट वापरलं आहे, बरोबर आहे?
हो.
तर या धन्वंतरी औषधासाठी तर आपण कोणाशी संपर्क केला होता? कोणाकडून मिळालं आपल्याला हे औषध?
विलास
विलास पोपटकर सर, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर. नमस्कार सर. तर बीज प्रक्रियेपासून केलं आहे का, वापरलेलं आहे?
बीज प्रक्रिया.
बिजोरीच आणि RPS वापरलं.
RPS.
तर बीज प्रक्रियेपासून हा बघा शेतकरी मित्र, रिझल्ट एकदम फ्रेश आहे. बरं, तुम्हाला काय रिझल्ट जाणवला पप्पू भाऊ यावर्षी?
रिझल्ट चांगला आला. कारण की पराठी पाणी जास्त असल्याच्यानं पराठी खाली राहायची, म्हणजे लहान राहायची.
लहान राहायची आहे ना?
या वर्षी चांगली वाढ झाली.
वाढ चांगली आहे.
वाढ झाली तर फुटवे चांगले आली.
फुटवे चांगलेले आहे, आलेले आहे, फ्रेश आहे. मावाळ तुडतुडे वगैरे काहीच दिसत नाही.
माल फ्रेश आहे, काहीच नाही.
पर धन्वंतरीचं कोणकोणतं प्रॉडक्ट वापरलं तुम्ही याच्यासाठी?
मी ड्रिंचिंग केली, बॅक्टेरिया किट.
बॅक्टेरियाची किट सोडली हा, एकरी एक किट सोडली RPS सोबत.
हो, RPS सोबत.
हां, स्प्रे किती झाले RPSचे?
एकच झाला.
RPSचा एकच स्प्रे झाला.
हो.
तरीही एवढी चांगली कपाशी आहे.
हो.
बरं, अजून आपलं काय वापरलं तुम्ही? मायक्रोरिच?
मायक्रोरिच काहीच नाही वापरलं, फक्त RPS वापरलं.
दाणेदार खत वापरलं आपलं?
काहीच नाही.
ओके, ठीक आहे. मग हा रिझल्ट मागच्या वर्षी असा होता का? मागच्या वर्षी अशी कपाशी होती का?
मागच्या वर्षी कपाशी नव्हती, सोयाबीन होतं.
हां हां, बरं, यावर्षी जी कपाशी आहे तर तुम्हाला धन्वंतरी विश्वास बसला का तुमचा?
हो.
बालूभाऊ, तुम्हाला काय वाटते धन्वंतरीच्या या प्रॉडक्टचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो?
कारण मी ना एकच फवारा मारला तर जेव्हा मी ना खताचा डोस दिला होता तर खात मग पाण्याच्या हिशोबानं खात उतरून गेलं होतं.
हां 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 हां, हो हो.
आणि हे जे का कोणते RPS 76 मारलं होतं,
RPS 76.
हो, कलर नव्हता गेला आहे ना?
तिचा कलर नव्हता गेला, कलर टिकूनच राहिला होता.
कलर टिकून राहिला.
आणि मग काही दिवसानं एकदम उतरता उतरता मग लागून तिचाही कलर उतरला.
हां हां,
पण हे 76 जे म्हणते ते खरंच आहे.
खरंच आहे,
खताचं नाही म्हणलं तरी 60-70% काम करते.
काम करते, बरोबर आहे. तर याच्यावर पहिले विश्वास होता का तुमचा?
नाही, काहीच नाही.
नाही. तुमचे भाऊ पप्पू भाऊ तुमचे भाऊ आहे, ते अगोदर वापरत होते, यावर्षी तुम्ही वापरलं, आता विश्वास बसला?
हो. हो. हो, वापर. हो.
हे बघा, एक सारखा असा प्लॉट आहे, हिरवागार असा.
हो.
पप्पू भाऊ, कोणी शेतकरी वगैरे येत असेल ना आपल्या शेतामध्ये कोणी?
माल बघा माल.
मालाची क्वालिटी आणि एक सारखा आहे, फ्रेश आहे बघा.
माल.
पातेगळ कुठेच नाही आहे, कैऱ्या पण लागलेल्या आहे, फुलं पाते फुलावर आहे आता. तडस सर, तुम्हाला काय वाटते हा रिझल्ट?
रिझल्ट छान आहे सर.
आरपीएस आणि धन्वंतरीचे इतर प्रॉडक्ट वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे.
100% वापरायला पाहिजे.
100%. कारण त्याचा रिझल्टच एवढा आहे का भरपूर रिझल्ट आहे.
हां. या शेतामध्ये कोणी इतर शेतकरी वगैरे आलेले आहे का पप्पू भाऊ, कोणी पाहत भेटी द्यायला?
नाही नाही,
भेट द्यायला नाही.
भेट द्यायला नाही आली.
बरं, कोणी आलं तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
सध्या आता पावसाच्या हिशोबानं करू.
हां हां, कोणी आलं तर त्यांना सांगाल वापरायला पाहिजे म्हणून?
सध्या हे धन्वंतरीचा प्रोडक्ट वापरा बा तुम्ही.
धन्यवाद.